हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Dadar Mumbaikar या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मंडळी, आज आपण एका अशा स्टॉलला व्हिजिट करणार आहोत जिथे slings bags, totes bags, office bags अशा बऱ्याच बॅग्सचं एस्थेटिक कलेक्शन आहे, तेही अफोर्डेबल प्राईसमध्ये आपल्या खिशाला परवडणार आणि तुम्हाला आवडणार आहे. तर मंडळी, हा आहे तो स्टॉल आणि जो की लोकेटेड आहे टिळक ब्रिजला लागून हुतात्माभाई कोतवाल उद्यान या बसस्टॉपच्या अगदी बाजूला. काका, ह्या बॅगची प्राईस काय आहे? ह्याची प्राईस वन एटी. तुम्ही कॉलेज वेअर, कॉलेजला जातानाही तुम्ही ही बॅग वापरू शकता. सध्या टोट बॅगचा ट्रेंड असल्यामुळे ही खरंच खूप छान आहे. ह्याच्यामध्ये अनेक रंगसुद्धा इथे मिळतील तुम्हाला. त्यासोबतच ही लॅपटॉप बॅग आहे. ह्या लॅपटॉप बॅगची प्राईस काय आहे काका? तीनशे रुपये. ह्या लॅपटॉप बॅगची प्राईस तीनशे रुपये आहे. आता तुम्हाला वाटत असेल की हे काका म्हणजे असं कॅल्क्युलेटरवर का दाखवतायत, तर ॲक्च्युली यांना पॅरालिसिस आहे, ते जास्त बोलू शकत नाहीत, म्हणून ते कॅल्क्युलेटरवर आपल्याला दाखवतात. रेड कलरची बॅग आहे, अतिशय छान आहे ती. चैन वगैरे ही त्याची व्यवस्थित आहे, कपडा अगदी जाड आहे, छान आहे. बॉटल ठेवण्यासाठी ही एक कप्पा आहे. ही सुद्धा एक लॅपटॉप बॅग आहे ज्याचा रंगही खूप छान आहे. ह्याला बरेच कप्पे दिलेत, एक दोन तीन, ह्याच्या आतही बरेच कप्पे आहेत. साईड्स बॅग सुद्धा आहेत ज्या की सध्या खूप ट्रेंडिंग आहेत आणि त्या पूर्ण हँडलूम आहेत, शंभर टक्के कॉटनच्या आहेत. त्यामध्येही अनेक अशा बॅग बघायला मिळतील. ही एक आहे, ही एक ब्लॅक अँड व्हाईट ही खूप सुंदर आहे आणि ही युनिसेक्स आहे, म्हणजे मुलंही वापरू शकतात आणि मुली. ह्याचा अगदी कपडाही छान आहे. हे बटन आहे, हे असं आपण ओपन करू शकतो. त्यामध्ये दोन झिपर आहेत, इथेही आपण वस्तू ठेवू शकतो. आणि बाहेर जाण्यासाठी जर आपल्याकडे जास्त सामान नसेल तर ही बॅग आपण वापरू शकतो आणि दिसायलाही छान वाटेल, फॅशनेबल वाटेल आणि आपलं सामानही योग्यरित्या ह्याच्यामध्ये बसलं जाईल. ही एक सुंदर बॅग आहे.
जे आपण मार्केटला जाताना किंवा कुठे बाहेर जातानाही वापरू शकतो. ह्यामध्ये बरंच सामान बसलं जाईल. छान एक बटन दिलंय, लॉक आहे त्याला आणि तुम्ही ते असं काढू शकता. ह्याचा रंगही अगदी छान आहे, चैनही व्यवस्थित आहे, अजिबात तुटणार नाहीये. क्वालिटी छान आहे चैनीची पण. त्यांच्याकडे मिनी पर्स आहेत, ह्याही आपण वन साइड घेऊ शकतो. फोन ठेवण्यासाठी, वॉलेट ठेवण्यासाठी, लिपस्टिक अशा सगळ्या इतर गोष्टी ठेवण्यासाठी ही छोटी बॅग खरंच खूप छान आहे. ह्याला तीन कप्पे आहेत, तिकडे पुढे एक आहे, हा मेन कप्पा आणि मागे एक. हे बघा, ही एक सुंदर बॅग आहे. माझ्या मते ह्याला झोला म्हणतात. हे बघा, तुम्ही लाकडाची बटणं दिली आहेत, लॉक असं तुम्ही इथे करू शकता. हे बघा, संपूर्ण बॅग कॉटनची हँडलूम आहे. ह्याला एकच कप्पा आहे आणि हे छोटे छोटे पुढे दोन. क्वालिटी ही अगदी छान आहे ह्या बॅगची. तीनशे वीस रुपयाची ही बॅग सध्या ट्रेंडिंग चाललेल्या ह्या बॅग्स आहेत छोट्या, ज्यामध्ये तुम्ही इयरफोन्स किंवा वॉलेट अशा गोष्टी ठेवू शकता. ही एक टोट बॅगच आहे, ह्याला दोन कप्पे आहेत. सोबतच ह्याच्यासोबत आपल्याला एक मिनी पाऊच देखील मिळतोय. हा पाऊचही अगदी सुंदर आहे, मला तरी खूप आवडलाय. पाऊच नाहीये, हे वॉलेट आहे, इथे तुम्ही पैसे ठेवू शकता. हे बघा, स्पेसही छान आहे ह्याचा. खूपच सुंदर कलेक्शन आहे ह्या काकांकडे. त्यामुळे जर तुम्ही दादरला आलात तर इकडे नक्कीच व्हिजिट करायला हवं. ह्यांच्याकडून एखादं तरी छोटंसं पर्स का होईना तुम्ही घ्यायला हवी आहे, सोबतच त्यांना मदत देखील होईल. ही बघा, ही तर कॉलेजच्या मुलांसाठी अगदी छान आहे. ही बॅग ही युनिसेक्स आहे. ह्याचा रंगही खूप छान आहे, मल्टिपल रंगाने ही हे केलेली आहे, विणली गेली आहे. कॉटनची आहे, हिमालयाची आहे. बरेच कप्पे आहेत ह्याला. छान आहे ही देखील बॅग. हे मिनी पाऊच देखील अगदी सुंदर आहेत. ब्लॅक कलरचं आहे, ह्यामध्ये हा एक सुंदर कलर आहे, हा एक छान आहे. ह्या बॅगचा तुम्ही आकारही बघू शकता, अगदी गोल आहे आणि ती गोल असल्यामुळे खरंच खूप क्यूट दिसते आणि छान दिसते. हिमालयाची आहे ती.
ह्यातही आपण बरंच सामान लहान ठेवू शकतो. ह्या काकांकडे पाऊच सुद्धा अवेलेबल आहेत, ते खूप सुंदर आहेत. ह्यामध्ये तुम्ही बऱ्याच छोट्या मोठ्या वस्तू ठेवू शकता. मुलीही छान मेकअपच्या वस्तू यामध्ये ठेवू शकतात. ही अगदी कॉटनची आहे, प्युअर हॅमची आहे. ही एक बॅग अगदी सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. ह्याचे पट्टे देखील मस्त आहेत. सोबतच ह्याला दोन डिझाईन, फ्रंटला ह्या दोन कॅट्स दाखवल्यात आणि मागेही पांडा, त्यामुळे तुम्ही कशी घेतली तरी ती छानच दिसणार आहे. ही देखील कॉटनची आहे. ह्याला एक कप्पा दिलाय मोठा. चैनही अगदी याची क्वा-, क्वालिटी चैनीची छान आहे. आतमध्ये वॉशेबल आहे, ही तुम्ही वॉशही करू शकता. हे बघा, बॉटल वगैरे लीकेज असेल, पाणी वगैरे सांडलं तर काही हरकत नाही, अजिबात ही बॅग ओली नाही होणार. तर मंडळी, असे सुंदर, अ, बॅग्स आणि पाऊच तुम्हाला जर घ्यायचे असेल तर ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. मगाशी जसं सांगितलं की काकांचा प्रॉब्लेम आहे, त्यांना पॅरालिसिस असल्यामुळे त्यांना बोलता येत नाही आहे, तर आपण त्यांच्याकडून एखादी बॅग, एखादी छोटी पर्स घेऊनही घेऊन त्यांना आपण मदत करू शकतो. त्यामुळे ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.